हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या माझ्या सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे बुधवार आणि काल ती रूम क्लीन केली आणि आज इथला आमचा जो सामान आहे तो सर्व मी पॅक करून ठेवलेला आहे. तुम्हाला दाखवेलच. बेड वगैरे पण ओपन करून ठेवलं आहे आणि कपाट पण जे आहे माझं ते रिकामं केलेलं आहे, कारण तसं घेऊन जाता येत नाही, तर त्यामुळे. तर मग आता बाकीचं तर उद्या सकाळी लवकर घेऊन जाऊ बोलले. आता हे गेलेले आहे त्यांच्या ऑफिसला. अजून तर माझा फ्रीज रिकामं करायचं बाकी आहे, अजून एक कपाट बाकी आहे, एवढं सगळं करायचं. त्यामुळे खूप कामं होतात आणि त्यामुळे शिफ्टिंगचा ना खूप कंटाळा येऊन जातो. त्यामुळे शिफ्टिंगचा खूप कंटाळा येतो, पण काय करणार, भाड्यामुळे तर. आणि आपल्याला किती काय केलं तर थोडंफार पैसे कसे वाचतील ते बघावंच लागतं. आणि यापेक्षा ती रूम थोडीशी बरी आहे, ही जास्तच म्हणजे छान होती क्लिनिंग वगैरे केलेलं. तीही मग काल खूप वेळ आला मला क्लीन करायला, पण यांना म्हटलं जाऊ दे ठीक आहे, 2000 रुपये जर वाचत असेल तर मग काय करणार ना थोड्या दिवसांनी. आणि कोणी कोणी चांगलं असतं रूम ओनर, कोणी कोणी नसतं, त्यापेक्षा मग फ्लॅटही बरं असं. रो हाऊस बी ठीक आहे, पण एवढंच आहे का खूप सगळं साफसफाई क्लिनिंग वगैरे करावं लागतं, तेवढंच, बाकी काही नाही. पण मग रो हाऊसपेक्षा फ्लॅट म्हणजे टेन्शन नसते, एवढंच आहे, काय आपल्याला घेणं देणं नसतं कुणाशी काय. त्यामुळे तर मग पुढे तुम्हाला दाखवतेच मी आता कसं सर्व काही काढून. खूप पसारा आहे आमचं सामान, तर विचारूच नका. आणि संसार म्हटलं तर सामान तर असतंच, काय उपयोग नाही. आणि हाऊस असेल तर मग खूपच जास्तच सामान होऊन जातं.
तर हे मोरपीचं झाड आहे, ते का बरं सुकलं काय माहिती. आता जवळपास 2 वर्षापेक्षा जास्त झाले. जेव्हा पिल्लू झाला त्यावेळेस मी गावाकडे होतो, तेव्हा यांनी आणले, म्हणजे जवळपास 2.5 वर्ष होऊन गेले त्याला. का बरं सुकलं ते काय कळलं नाही. मी त्यावरती म्हणजे जे तांदळाचं पाणी वगैरे तेही मारलं तरी पण काय जे असतं ना आपलं निरमा वगैरे त्याचं पाणी मारलं तरीही काही झालं नाही. तर पडदे वगैरे सगळं कपडे धुवून काढलेले आहे, म्हणजे तिकडे गेल्यानंतर लावण्यासाठी. आणि मग बाकीचं सामानही काढलेलं आहे, तेही दाखवते मी तुम्हाला. तर बेडही खोलून ठेवलेला आहे, जो पॅक असतो ना तो. आणि कपाटातलं थोडंफार सामान काढायचं बाकी आहे. तर पिल्लूची तर गडबड बघा, जे आपण करतो ना तेच त्यालाही करायचं असतं.
एवढ्या सगळ्या किचनमध्ये पसारा आहे, अजून तर हे आवरायचे सगळं. हे बीटर आहे माझं केकचं, मागच्या वेळेस कोणीतरी विचारलं होतं मला, तर टर्बोचं आहे, म्हणजे टर्बो फंक्शन आहे. आणि कितीचं व्हॅट आहे ते मी 300 वॅट आहे हे, इथे बघा 300 वॅटचं आहे स्पीड. आणि एकदम परफेक्ट आहे. मी 1600ला का 1500ला घेतलं होतं, एकदम मस्त चालतं केकसाठी. पण आता मी सध्या बंद केलं आहे त्यामुळे. तर हे डब्बे आणि इथं डाळ बनवली आहे आणि इथं चपात्या बनवते. आताच किचन आवरले, खूप सारा पसारा आहे, कारण आता सगळं सामान पॅक करायचं चालू आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते मी किती खूप सगळीकडे पसारा पडलेला आहे. तरी अजून फ्रीज पॅकिंग करायचं आहे. आणि बेडरूममध्ये बेड खोलून ठेवला आहे, कपाट तलं पण मी रिकामं केलेलं आहे, एकच बाकी आहे फक्त, जे की हे आरसा पण जवळपास झालेला आहे, फक्त एवढं बाकी आहे. आणि बेड बघा इकडं ओपन करून ठेवलेलं आहे, पुसून वगैरे ठेवलं. आणि ते स्प्रे कुठं ठेवलं काय माहीत, मला आठवत नाही. जो मी तो स्प्रे आणलेला आहे तो एकदम चांगला आहे. तर एवढा बेड बाकी आहे फक्त. आणि आता इकडं हॉलमध्ये तर विचारूच नका, इतका पसारा आहे का पूर्ण इथं हा सगळा पसारा पडलेला आहे, एवढं सगळं.
किती जरी नाही म्हटलं. आणि हे असे जे खूप सारे माझ्याकडे असे भांडे आहेत की जे एकदम मस्त मस्त आहे, असं आपण व्यवस्थित छान ठेवू शकतो. पण काय स्वतःचं घर नसल्यामुळे काही व्यवस्थित ठेवता येत नाही. हे दोन आहे, सेम आहे ॲज it is. आणि मेन म्हणजे BPA free आहे, त्यामुळे काही अडचण नाही, एकदम छान आहेत, तुम्ही बघू शकता. पण काय करणार, ठेवता येत नाही व्यवस्थित. आणि घरामध्ये जेवढी जागाही पाहिजे, स्पेस पाहिजे, नाही तर मग असं होतं. आणि मस्त आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते मी, मस्त आहे. पण मग काय, मी म्हटलं आता जेव्हा घरात व्यवस्थित जागा, स्वतःचं घर होईल तेव्हा सगळे भांडे वापरायला काढेल. आणि मेन म्हणजे एवढे भांडे ते इकडं आणायलाच नव्हते पाहिजे. काय बाई, तर हे एक दुसरं एक आहे, असे खूप सारे आहेत. तर हे सगळं पॅक करून ते भांड्याचं स्टँड आहे, म्हणजे ते आपण भांडे धुवून ठेवतो ते. आणि पिल्लू बघा काम वगैरे. तर आता दुपारचे वाजलेले जवळपास एक, सर्व पॅक केलं आणि त्यानंतर मी मोबाईल मग बोलण्यासाठी तुमच्यासोबत हातात घेतलं, जेवण वगैरे केलं, आत्ताच भांडे घासले आणि आता पिल्लूला झोपी लावायचे, त्यामुळे पूर्ण घाम वगैरे आलेला आहे. आणि सकाळी 6 वाजल्यापासून उठल्यापासून काम चालूच आहे कंटिन्यू. आता याला झोपून पुन्हा बाकीची कामं करायची आहे. तुम्हाला दाखवलंच होता तरी सायकल पिल्लूचे बाबा काढतील. आरुषातलंही जवळपास रिकामं झालेलं आहे, तर एवढं रिकामं करून घेते आणि पुसायचा विचार करते, इथंच पुसून घेऊ का मग तिकडे गेल्यानंतर पुसू, कारण पुन्हा थोडंफार धूळ वगैरे बसेल. आणि हा पूर्ण बाकी आहे, त्यामधलं सामान काढायचं, तर आता तेच काढते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. तर माझ्याकडे काही हँगर्स आहे, हे सामान तर असं तसंच पडलेलं आहे, पण मी याला काही साड्या लावल्याच नाही, कारण ते धूळ वगैरे बसते. आणि ही साडी मी एकदाच घातलेली आहे फक्त पिल्लूच्या पहिल्या बड्डेला. तर तुम्हाला जवळून दाखवते, दिसते का नाही माहिती नाही, लाईट अपोजिट चमकतोय ना त्यामुळे. तर पुन्हा मी घातली पण नाही, एकदाच घातलेली आहे आणि छान दिसते, ग्रे कलर आहे पूर्ण. तर ही अशी
तर ही साडी आहे आणि अशा बऱ्याच साड्या आहे की मी एक तर दोनदाच घातलेल्या आहे, खूप आहेत. मी तो साडी पॅकिंग केला तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि ही हँगरला अटकून ठेवलेली होती, मला आठवण नाही काही साडी इकडे येते त्यामुळे. आणि पिल्लू बघा बाहेर पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, चढून वरती चढून तिथं पराक्रम चालू आहे. तर यातमध्ये यांचे कपडे ठेवलेले असतात आणि खाली पूर्ण काढल्यातून वरती असंच काही ना काही सामान आहे जे की आवरलेलंच नव्हतं. तर नाही तर तुम्ही म्हणाल की कपाटात तर एवढा सगळा पसारा आहे, तर पसारा काही नाही आहे, असंच फुलांचं वगैरे फुलदाणी वगैरे ते काही ब्लँकेट वगैरे चादरी वगैरे ते सामान आहे ठेवलेलं, कारण मग ते तिथं राहतं व्यवस्थित आणि काढताही येतं जेव्हा लागेल तेवढा तेव्हा. तर हे सामान काढून घेते, बेड खोललं, जेवण वगैरे केलं, बाकीची कामं आवरलीत. आणि सामान तर काढावंच लागेल, कारण सामान काढल्यानंतरच एवढं हे उचलता येतं, तर त्यामुळे मग तसं उचलता नाही येते, खूप जड होऊन जातं. त्यामुळे सगळं सामान काढून घेतलेलं आहे जवळपास. आणि काही नाही, सगळं काही यामध्ये कपडेच आहे, कपड्याव्यतिरिक्त दुसरं काही भेटणार नाही. तर सर्व कपडे काढून घेतले. तर हँगर्स आहेत, पण काय होतं ना ते तेवढ्यापुरतं तेवढं छान राहतात साड्या, पण किती जरी नाही म्हटलं तर पावसाळ्यामध्ये मॉइश्चर वगैरे पकडतं. त्यामुळे मग मी काय करते, सर्व साड्या एका पिशवीमध्येच ठेवते, असं एक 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 करून नाही ठेवत. ज्या वापरायच्या आहे साध्या डेली यूजसारख्या ज्या आहेत त्या त्या ठेवते अशाच, फक्त ज्या मेन मेन साड्या आहेत त्या तशा ठेवून देते. तर पिल्लूनी ज्यांचे कपडे जे बॉक्समध्ये होते कुर्ता वगैरे, तर ते काढून घेतलेलं आहे आणि घडी पण मोडून दिली. म्हणजे पुन्हा मी घडी घालत बसू आणि तेच कामं करत बसू असं त्याचं काम असतं. तर इथं बघू शकता सर्व त्याचं शर्टचं काढून घेतलं, घडी पण काढून घेतली. तर मी पुन्हा घडी आता घातलेली आहे आणि त्यांचे कपडे व्यवस्थित ठेवून देते. तर हे सर्व कामं चालू होते, त्यामुळे 2-3 दिवस व्हिडिओ मला शूट केलेले एडिट करायलाही टाईम नव्हता आणि आताही खूप झोप येते, पण म्हटलं चला व्हिडिओ एडिट करूया. मी तर दिवसा कधी झोपत नाही, पण थकून गेलं ना ॲटोमॅटिक झोप येते आणि त्यातल्या त्यात गरमी पण खूप वाढलेली आहे. तर जवळपास सर्व मी कपाट इथं खाली केलेलं आहे आणि आता हे पुन्हा पिशवीमध्ये भरून ठेवायचं. तर एवढं छान आपलं घर आपण व्यवस्थित सेट केलेलं असतं आणि सोडून जायचं असं वाटतं, नाही सोडून गेलेलं बरं.
इकडे बघितलं तर आणि बघा आरसा खाली केला आणि वरचे कपडे मला काढायचे लक्षात नाही. आणि पिल्लू बघ कसं आम्ही इथं रडतोय, आम्हाला लय रडू येतंय. सर्व इथं असं भरून ठेवलंय. पुढची रूम तर पूर्ण पॅक आहे, खूप सामान आहे, मला तर कंटाळा आला आता आवरायचं. आणि हे बघा आमची डॉगी कशी खेळतात ते पिल्लूसोबत. आणि हे बघा कशी फोटो खाली ठेवून दिला पिल्लूने. पिल्लू बाप्पा असं ठेवतात का? उचल उचल बिट्टू, जे जे बाप्पा आहे ना उचल, घे उचलून घे, फोटोवर ठेवून दे परत, ठेव पटकन.
त्यानंतर मग फ्रीजमधलंही सामान काढायचं होतं, कारण खाली मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे खाली कडधान्य वगैरे जे काही खराब होतं बाहेर खोबरं वगैरे ते ठेवलेलं आहे आणि ते तिथं ठेवावंच लागतं, नाही तर पूर्ण खराब होऊन जाईल. त्यामुळे तर इथं मी जे आहे ते सर्व सामान जे आहे मसाले वगैरे सर्व काही काढून घेणार आहे. मसाले एका पिशवीत ठेवते, उभेच बॉक्स म्हणजे ते व्यवस्थित राहतील, अजिबात तिकडं तिकडं होत नाही त्यामुळे. आणि भरपूर सारे मसाल्यांचे पुडे ओपन होते, मग ती मी एक अशी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आणि त्यामध्ये तसेच उभे ठेवले, आड म्हणजे व्यवस्थित राहतात उभे ते. आणि साईडने दुसरं काही लावलं त्याला तर मग व्यवस्थित राहतील म्हटलं. आणि बाकीचं सर्व जवळपास सामान काढून घ्यायचं आहे, काहीच नाही ठेवायचं, कारण मग आपल्याला फ्रीज घेऊन जायचं आहे तिकडे. आणि त्यातलं सामान काढून मग बंद करून ठेवावं लागतं थोडे वेळ, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते सर्व काही निघून जातं त्यामुळे. तर इथं मी सर्व काही जे सामान होतं डोरचं ते काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आतमधले काढून घेतलं. तिथं मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये सर्व काही भरून ठेवलेलं आहे. विलायची झालं ते झालं जे भरपूर आहे तिथं माझी ती संत्र्यांची सालाची पावडर आहे ती पण बाहेर राहते, पण मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर सर्व काही सामान आता काढून घेतलेलं आहे, फक्त भाजीपाला आहे तर तो उद्या सकाळी काढलं म्हटलं, कारण उद्या सकाळी आम्हाला सामान न्यायचं आहे तिकडे. तर मग फ्रीज बंद करून ठेवावं लागेल आणि सकाळी काढलं तरी चालेल, जास्त काही भाजीपाला पण नव्हता, तरीही म्हटलं मग थोडंफार जे आहे ते करून घ्यावं आणि निवांत मग कसं व्यवस्थित बसता येतं, कारण की उद्या सकाळी लवकर 8-8:30लाच न्यायचं आहे. त्यामुळे मग सर्व पॅकिंग करून ठेवलं ते. आणि फ्रीज तर तुम्हाला माहीतच आहे, आधी बंद करून ठेवावं लागतं, त्यामध्ये जे पाणी वगैरे आहे ते निघून जातं आणि थंडही होतं. त्यामुळे जर कुठे बाहेर जायचं असेल तर आदल्या दिवशीच बंद करून ठेवायचं. तर इथं जवळपास मी सगळं काही सामान भरून घेतलेलं आहे. आणि पिल्लूचं चालू होतं पिस्ता खायचं काम, तर गरमीमुळे मग ड्रायफ्रूटही जास्त काही देता येत नाही, कारण उष्णता शरीरामध्ये भरपूर वाढते. तर सर्व काही इथं मी भरून ठेवलेलं आहे. आणि आता पुन्हा तिकडे गेलं का फ्रीज साफ करा, पुन्हा सर्व काही सामान ठेवा.
तर असं आहे, शिफ्टिंग कोणतंही सोपं नसतं आणि एवढं छान आपण सजवलेलं असतं घर, प्रत्येक वस्तू जागेवर ठेवलेली असते आणि मस्त छान सर्वच घर आपण कुठेही राहू छान सजवलेलं असतं. आणि त्यानंतर असं काही मग झालं की पुन्हा सगळं काढावे आणि घर कसंही असो आपण छान सजवतो. त्यानंतर ओळखी होती, मैत्रिणी होतात आणि पुन्हा एवढं छान घर सजवलेलं असतं आणि तेही सोडून जाऊ वाटत नाही, कारण पुन्हा सर्व काही सेट असतं. आता तुम्ही बघशालच पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे जरी सामान घेऊन आलं ना तर पुन्हा सर्व काही सेट करा आणि बाकीचे भरपूर कामं वाढतात.
पॅक करून ठेवलं, यात मसाले आणि ते ठेवलं आणि यात पॅकिंगचे पुढे ठेवले जे की कडधान्य वगैरे येते. आणि आता फक्त फ्रीजमध्ये थोडाफार भाजीपाला शिल्लक आहे, तो सकाळी काढून घेईन. डोअरमधलं जवळपास सर्व काही काढलेलं आहे, तर आता मिक्सरच ठेवायचं बाकी आहे, बघू आता उद्या.
तर बाकीचे भरपूर सामान आहे तेही पॅक करून ठेवलं, सर्वच काही तुमच्यासोबत शेअर नाही करत आहेत. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.